Please subscribe and turn on notification.
ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत होता तो कार्यक्रम आजपासून आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. माझ्याबरोबर म्हणजे अविनाश बरोबर kavitechya jagat. विकसित तंत्रज्ञानामुळे जगात अनेक बदल झाले. इंटरनेटसारख्या माध्यमाने तुमच्यासमोर जग खुलं करून ठेवलेलं आहे. आजची तरुण पिढी हे माध्यम सढळ हाताने वापरते आहे. कविता ही पुस्तकातूनच वाचली पाहिजे हे तर खरंच आहे, परंतु बदललेल्या परिस्थितीनुसार या माध्यमातूनही कविता रसिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मराठीत चांगली लिहिली जाणारी कविता आणि कवी आम्ही सादर करीत आहोत मालिकेच्या स्वरूपात. प्रत्येक कवितेनंतर मी होतो विरागी, सोडून जातो लिहिलेली कविता. कवितेच्या अवकाशातून दिलेली हाक पोहोचणार असते माणसा माणसांपर्यंत. कवितेतून केलेला प्रतिकार सदैव राहणार असतो टोकदार. या ओळी आहेत नागपूरचे कवी, अनुवादक, समीक्षक प्रफुल्ल शिलेदार यांच्या. प्रफुल्ल शिलेदार हे विज्ञान, मराठी साहित्य व इंग्रजी साहित्यातले पदवीधर आहेत. एकोणीसशे त्र्याण्णवला स्वगत, दोन हजार सहाला जगण्याच्या पसाऱ्यात आणि दोन हजार सतराला पायी चालणार असे तीन कविता संग्रह प्रकाशित झालेत. आणि हिंदी कविता संग्रह त्यांनी स्वतःच्याच मराठी कवितांचा अनुवाद हिंदीत स्वतः करून पैदल चलूंगा हा कविता संग्रह दोन हजार सतराला प्रकाशित झालेला आहे. त्यांनी मानसी या लेखिकेच्या मल्याळी कथा मराठीत अनुवादित केलेल्या आहेत. त्या पुस्तकाचं नाव आहे पूल नसलेली नदी. त्याचप्रमाणे हिंदीतले ज्येष्ठ कवी विनोद कुमार शुक्ल यांच्या हिंदी कवितांचा मराठीत त्यांनी जास्तीचे नाही हा अनुवाद केलेला आहे. हिंदीतले दुसरे ज्येष्ठ कवी ज्ञानेंद्र पती यांच्या कवितांचा अनुवाद संशयात्मा या नावाने केला व ते दोन हजार तेरा साली प्रकाशित झालं. त्याचप्रमाणे प्रफुल्ल शिलेदार यांनी काही संपादनही केलेली आहेत, जसं की सांध्य सुक्ते हे नावा गोखले यांच्या निवडक कवितांचं पुस्तक त्यांनी दोन हजार चार साली प्रकाशित केलं.
कवी भुजंग मेश्राम यांचं वैचारिक लेखन त्यांनी आदिवासी साहित्य आणि अस्मितावेध या नावाने दोन हजार चौदा साली प्रकाशित केलं. त्याचप्रमाणे त्यांनी युगवाणी या वाङ्मयीन नियतकालिकाचं सहसंपादनही केलेलं आहे. त्यांनी भारतभरातल्या अनेक ठिकाणच्या साहित्यिक कार्यक्रमात कविता वाचन केलेलं आहे. एवढंच नव्हे तर कविता वाचनासाठी त्यांना परदेशातूनही निमंत्रणं येत असतात. त्यांनी आत्तापर्यंत युरोप, अमेरिका, ब्रातिस्लावा, स्लोवाकिया व मध्य पूर्वेतील देशांमध्ये कविता वाचन केलेलं आहे. त्यांच्या कविताचा अनुवाद इंग्रजी, हिंदी, मल्याळी, तेलुगू, स्लोवाक, जर्मन इत्यादी भाषांमध्ये झालेला आहे. तर आज आपण कविता ऐकणार आहोत प्रफुल्ल शिलेदार यांच्या त्यांच्याच तोंडून.
या कवितेचं शीर्षक आहे पायी चालणार. कोट्यावधी वर्षांच्या प्रयत्नानं साधलेलं ताठ उभं राहून पायी चालणं मुश्किल होण्याच्या काळात मी जगतो आहे. पायाखाली भरभक्कम उभी राहणारी माती खचता खचता पायी चालणं दुष्कर होण्याच्या काळात मी जगतो आहे. पायी चालताना पायी चालणाऱ्यांचेच अवशेष पावलोपावली विखुरलेले दिसतात. अवशेष भग्न असतात, जिवंत असतात, जमिनीला खिळलेले असतात. त्यांच्या वास्तवात बाकीचे लोक स्वप्नांसारखे वावरत असतात. आजूबाजूनं वेगानं वाहणाऱ्या स्वप्नांच्या गतीनं पायी चालणारे जागच्या जागी भोवंडून जातात. दाटीवाटीनं नाईलाजानं अंतहीन वाट तुडवत असताना शेजारी एक ट्रेन येऊन उभी राहते. बारकुळे पाय ढगासारखे हलके होत ट्रेनमध्ये चढतात. गाडी सुटण्याआधीच टी सी धक्के मारून प्लॅटफॉर्मवर ढकलून देतो. कोलमडून भानावर येत चंबू गबाळ उचलून पाय पुन्हा चालू लागतात. चालताना काटेही मोडून पडतात. पायाच्या घट्ट्यांमध्ये घुसत नाहीत. अंगात भिनलेली कष्टाची लय झपझप पावलं टाकायला लावते. हा देश पायी चालणाऱ्यांचाच देश आहे. फार कमी लोकांजवळ आहे पायडल मारण्याकरता सायकल, आणि त्याहूनही कमी लोकांजवळ मागून येणाऱ्यांच्या नाकात धूर सोडणारी बाईक. मुठभरच लोक असे आहेत जे जमिनीला स्पर्शही न करता फिरतात. मी मान खाली घालून पायी चालू लागतो तर रस्तावर थुंकीच पडलेली दिसते. कालची, परवाची, आजची, आत्ताची थुंकी, पानाची, सुपारीची, तंबाखूची किंवा नुसतीच. सगळी पृथ्वीच माणसांनी थुंकदाणी करून टाकली आहे असं वाटतं.
मग मी मान वर करून चालू लागतो. गार हवेच्या थराच्या वरच्या निळ्या चकचकीत आकाशाकडे पाहतो. तर पक्षी उडताना दिसतात. तर मी त्यांना पंखांनी वाऱ्यावर पायी चालत आहात काय असं विचारतो. तर ते हसून कलकलाट करत एक उंच गिरकी घेत झरकन खाली येऊन म्हणतात, पायी चालण्यानं हवाच काय, कुणाचं मनही कलुषित होत नाही. आणखी एक गुपित कानात सांगतात की मासे देखील पाण्यात पायीच चालतात, ठाऊक आहे? ते विचारतात तर मी छातीभर हवा भरून घेतो पायी चालण्यासाठी. राम काय नि पांडव काय, सीतेसोबत द्रौपदीसोबत पायीच वनवासाला गेले. बुद्धही पायीच निघून गेला राजवाड्यातून. गांधी पायीच गेला दांडीला आणि विनोबा भूदान गोदान करीत पायीच हिंडला. हजारो पावलं पायीच जातात, टाळ मृदंगाच्या जोडीनं, विठ्ठलाच्या ओढीनं. गुरं ढोरं किडा मुंगी जनावरं सगळे पायी चालतात. जमिनीशी नातं जपणारा प्रत्येक जण पृथ्वीचा खेळखंडोबा करण्याविरुद्ध पायी चालत असतो. मी देखील पायी चालतो निष्ठेनं आणि पाऊल टाकण्यापूर्वी जीवनाचे जडाव अंगा खांद्यावर सांभाळत अधांतरी रिंगण धरणाऱ्या पृथ्वीला विचारून घेतो, मायबाई, मी तुझ्या अंगावर भार तर झालो नाही ना? या कवितेचं शीर्षक आहे द्वेष. तो नकळत होणाऱ्या ईर्षेतून येतो, तो अभावातून येतो. त्याला ओलांडून न भावाकडे जाणं सोपं नाही, ते सहसा जमत नाही. असुरक्षित असल्याचं चलनी नाणं अंगठ्यानं उडवत गर्दीशी गुर्मीनं खेळणाऱ्यांच्या अदृश्य चेहऱ्यांची ती एक करुण बाजू आहे. सगळ्या शत्रूंची लहानपणीच प्रत्येकाला नीट ओळख करून दिली जाते. सोबतच द्वेष करण्याचं रीतसर प्रशिक्षणही दिलं जातं. अनेक घरांमध्ये तो कडीच्या पितळी डब्यात पिढीजात दागिन्यांसारखा जपून ठेवलेला असतो. पुढच्या पिढीकडे हळुवारपणे सोपवला जातो. म्यानातून बाहेर पडण्याची सुतराम शक्यता नसलेल्या जुन्या तलवारीसारखा संदुकीमध्ये किंवा मोडक्या दुनालीसारखा पणज्याच्या फोटो शेजारी टांगलेला असतो. आज्याच्या सुरकुतलेल्या मऊ हातासारखा द्वेषही हवा हवासा वाटावा याची काळजी आजूबाजूचे सगळे अबोधपणामध्येच घेतात.
सगळे धर्मग्रंथ त्याच्या बासनात गुंडाळून ठेवलेले सगळ्यांनाच आवडतात. त्यांचं पावित्र्य त्यामुळे अधिकच वाढत जातं. त्यातली धोकेबाज वचनं दिसतच नाहीत. शतकानुशतकं हा खेळ चालतोय. आपण सगळे मिळून पुन्हा एका सगळ्यांचा द्वेष करतोय. उन्मादाची पालखी घेऊन दिंडी निघते आणि उन्मादाचे ताबूत नाचवत येणाऱ्या गर्दीशी टक्कर घेते. प्रत्येक वार करण्याआधी द्वेष केला गेलेला असतोच. झालेल्या जखमेतून जे रक्त वाहून जातं त्याची जागा द्वेष भरून काढतो. यावेळेस तो सगळ्या रक्तात भिनतो. जखमेवर फुंकर घालण्याकरता उघडलेल्या प्रत्येक तोंडातून द्वेषावर अधिक जोरात फुंकर मारली जाते. गाव ज्या तळ्याचं पाणी पित असतं त्यात चिमूटभर द्वेष टाकला जातो. पाणी नासतं. पाणी चवदार होण्याकरता पिढ्यानपिढ्या जाव्या लागतात. द्वेष गल्लीबोळात करण्यातून कर्कश वाजतो. चौका चौकात त्याचेच मोठमोठे फलक, प्रत्येक साईटवर त्याचेच फ्लॅश, प्रत्येक बाईकमधून त्याचाच धूर, प्रत्येक गायिकेच्या गळ्यात त्याचीच खरखर, प्रत्येक वस्तूतून त्याच्या जिभल्या आगंतुकपणे अंगचटीस येतात. कविता लिहितानाही मनात मान वर करतो. द्वेष या शब्दाचे शत्रुत्व, वैर, तिरस्कार, ईर्ष्या, सूड, हेवा, मत्सर, घृणा, आकस, असूया, खुन्नस, अप्रीती, दुष्टावा, कुत्सा, सुरस हे सारे अर्थ कवीला माहिती असतात. पण तरीही तो द्वेष हा शब्द सहसा कवितेत वापरत नाही. वापरायचाच झाला तर फार सकारात्मक अंगानं त्याच्या अर्थासोबत झगडत काळजीपूर्वक कवितेत वापरतो. द्वेषानं कुठलीच सत्ता उलथली जात नाही हे त्याला कळलंय. तो राहत असलेली पृथ्वी काबूत ठेवू पाहणाऱ्या अजस्र यंत्राचा एक स्क्रू मात्र तो प्रयत्नपूर्वक ढिला करू लागतो, प्रयत्नपूर्वक ढिला करू लागतो.
पुढील भागात आपण ऐकणार आहोत कवी अजय कांडर यांच्या कविता.
Please subscribe and turn on notification.